तर जय श्रीराम भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. टोमॅटोला चालू आहे औषध सोडायचं काम. प्लॉट बघू शकता टोमॅटोचा. पन्नास दिवसाचा प्लॉट झालेला आहे. याची दुसरी बांधणी चालू आहे आता. दुसरी बांधणी चालू असताना याला आपण एक खत सोडतोय चाळीस एकोणचाळीस म्हणून. मी तुम्हाला ते खत दाखवतो. फळ सेटिंग आणि फुल सेटिंग बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या पद्धतीने झाली. तर मी तुम्हाला औषध सांगतो. हे आहे चाळीस एकोणचाळीस, पोटॅश, कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम एवढे घटक आहे याच्यामध्ये. हे सोडतोय आपण अर्धा एकरसाठी दोन किलो. हा एवढा अर्धा एकरचा प्लॉट आहे. इकडे चालू आहे औषध सोडायचं काम. आमच्याकडे जास्त करून पंपाने औषध सोडतात. इथे मेन लाईनला अटॅच केलं राहतं, इथून पाणी मग पुढे जातं.
टोमॅटोला औषध सोडल्यानंतर टोमॅटोला फवारणी करायची होती. मग काय गावात जाऊन औषध घेऊन आलो. नाद करते काय यावंच लागतं टोमॅटोला औषध मारायसाठी, ते जमत नसतं. सकाळी सात वाजताच टोमॅटोचं औषध मारायला लागतं. टोमॅटो म्हणजे रोज औषध मारणं एवढंच, दुसरं काही नाही.
टोमॅटोला औषध सोडणं झालं, नंतर जाऊन ट्रॅक्टर घेऊन आलो अद्रक काढायसाठी. लेबर आले इकडे. आता गावड्यामध्ये बांधून घेतो यांना. चारा पाणी झाला का मग वावरात चालले जातो ट्रॅक्टर आणि लेबरला घेऊन. तर हॅलो मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओ. तोच आहे, फक्त मोबाईलला एक प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ डायरेक्ट संध्याकाळच्या पाच वाजता चालू केला. पाच नाही साडेपाचला आद्रकची ट्रिप घेऊन निघालो शिरसगावला. प्रॉब्लेम झालता काय मोबाईलला, तुम्ही याच्या पुढच्या क्लिपमध्ये दाखवतो तुम्हाला.
मोबाईलची स्क्रीनच काम करत नव्हती, मग त्याला कसा तरी चालू केला, मग व्हिडिओ चालू केले पुन्हा.
डिझेल टाकून चाललो शिरसगावला अद्रक धुवायला, अद्रक धुण्यासाठी. ट्रॉली अजून उभी केली. आपल्या पुढे एक नंबर आहे फक्त, त्याच्यानंतर आपला, मग नंतर दुसरे चालू आहे. काटा करून घेतला सुपर मालाचा आणि डागी मालाचा. दोन चून मस्तपैकी काटा केला. आता चाललो घरी.
आजच्या या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.